नमस्ते फ्रेंड्स, माझ्या पहिल्या व्ही ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. हा ब्लॉग तुमच्यापर्यंत यायला नक्कीच थोडंसं लेट होईल. सकाळी सकाळी माझ्या बाप्पांकडून तुम्हाला सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा आणि आशीर्वाद, स्वामींकडून पण खूप सारे आशीर्वाद. असे सकाळी मॉर्निंग ड्युटी होती म्हणून लवकरच साडेपाचला मी उठले होते. एक जानेवारीची मॉर्निंग ड्युटीसाठी उठले आणि मग मला त्यानंतर आवरून टिफिन रेडी करायचा होता साडेसातपर्यंत. साडेपाचला मी उठले होते. त्यानंतर माझा टिफिन रेडी केला आणि मी पण मॉर्निंग ड्युटीसाठी रेडी झाले. म्हटलं पहिलाच दिवस आहे, लेट नको व्हायला. त्याआधी मॉर्निंगच्या टिफिनसाठी मी बनवलं होतं काय ते मी तुम्हाला दाखवते. त्यासाठी मी मटकीची साधी कोरडी भाजी, चपाती आणि सॅलड असं माझ्या टिफिनमध्ये चालवलं होतं. तो टिफिन रेडी करून मी ड्युटीसाठी गेले. त्यानंतर दुपारी आले तीन वाजता. मला नवीन वर्षाचं परमेश्वराचं दर्शन घ्यायचं माझं रेग्युलरचं कायम असतं, काही पण नवीन गोष्टी सुरुवात असेल तर. ऑलरेडी लेट झालं होतं म्हणून जवळ आणि नवीन सुरुवात म्हणून माझ्या बाप्पांचं दर्शन घेण्याचं मी ठरवलं होतं आणि बाप्पांच्या दर्शनासाठी विशाल गणपतीच्या मी निघाले. चार ते पाच किलोमीटरचं आहे घरापासून. माईवाड्यात आले. ऑलरेडी एक जानेवारी होता, इव्हिनिंगचा टायमिंग होता, खूप सारी गर्दी होती. आमच्या नगरच्या लोकांचा, आमच्या विशाल गणपतीचे आमचे ग्रामदैवत आहे, त्यांच्यावरती खूप सारा विश्वास आहे आणि नवीन वर्षाची ऑलरेडी खूप गर्दी होती. लाईनला थांबून अगदी पंधरा ते वीस मिनटात माझं दर्शन झालं. बाप्पांचं सुंदर स्वरूप तुम्हाला पण सर्वांना दिसतंय. बाप्पांकडून तुम्हाला खूप सारा आशीर्वाद. तुम्ही पण दर्शन घ्या नक्कीच. बाप्पांचे सुंदर रूप तुम्हाला पण खूप छान वाटत असेल. त्यांना पाहून मला पण खूप छान वाटलं परमेश्वराच्या सानिध्यामध्ये. त्यानंतर विशाल गणपतीचं दर्शन करून मी आले ते मम्मीकडे. मम्मी काही ब्लॉगमध्ये यायला रेडी नव्हती म्हणून मनूलाच माझ्या छोट्या मांजरीला शूट केलं. आणि हा आहे माझ्या मामाचा मुलगा, त्याला आवडतं म्हणून त्याला थोडंसं व्हिडिओमध्ये घेतलं आणि हाय करायला लावत होते आणि हाय केलं, पण नंतर तो लाजला. नंतर मी नगरकडे आले. येताना मला पाणीपुरी खायची, थोडीशी भूक लागली होती म्हणून, आणि माझं कायमचं कम्फर्ट फूड आहे, मी कधी सोडत नाही. पाणीपुरी खाल्ली आणि त्यानंतर घरी आले. थोडंसं संध्याकाळचा स्वयंपाक करायचा होता कारण पूर्ण दिवसभर थोडीसे दमलेच होते. त्याआधी माझ्या मनूकडं, मांजरं मला ॲक्च्युली खूप आवडतात, ही आहे आमची किचू, तिच्याकडून पण तुम्हाला नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. म्याव म्याव करत होती. <laughs> त्यानंतर संध्याकाळी दोन ते तीन ऑमलेट बनवले आणि अंडा पुलाव आणि कोशिंबीर असं सिम्पलसं नवीन वर्षाचं बनवलं. अशा प्रकारे माझा दिवस गेला. मॉर्निंग ड्युटी केली वर्किंग डेमध्ये आणि नंतर बाप्पांचं दर्शन घेतलं, कम्फर्ट फूड घेतलं, माझे कॅट, असा माझा छान दिवस गेला. बाय.